त्यांच्या क्रांतिकारक विचारांना मी अभिवादन करते आणि आपल्या सर्वांना जय भीम करते. जय भीम. खरं म्हणजे निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि त्याची तयारी करण्यासाठी हा भव्य मेळावा मुंबई प्रदेशच्या वतीने जे मुंबईचे अध्यक्ष आहेत सिद्धार्थजी कासारे, ह्या सभेचे अध्यक्ष आहेत, स्वागताध्यक्ष ज्यांचा हा विभाग आहे संजय डोळसेजी यांच्या वतीनं घेतलेला आहे. पण आठवले साहेब हे नेहमी फक्त निवडणुका आल्या म्हणून मेळावा घेत नाहीत, तर नेहमी कार्यकर्त्यांना वेळोवेळी जागा करण्यासाठी, चळवळ जिवंत ठेवण्यासाठी संघर्ष मेळावा, महामेळावा ठिकठिकाणी असे घेत असतात. आज तर निवडणुका जवळ आलेल्या आहेत, निवडणुकीला आम्हाला सामोरे जायचं आहे. मित्रपक्षांना मी एवढंच सांगते की आमच्या हा मुंबईचा मेळावा तुमच्या पक्षाच्या परीने जरी तुम्हाला लोकसंख्या इथे आमच्या कमी वाटत असेल, पण हे तर झाकी आहे, पिक्चर अजून बाकी आहे. तुम्हाला नक्कीच जर आम्हाला तुम्ही योग्य असा न्याय दिला, आठवले साहेबांनी आपल्याकडे आमच्या जेव्हा जेवढ्या निवडणुका सीट मागतील आणि त्या सीट जेव्हा आपण सोडाल तेव्हा आपल्या सहकार्याने आम्ही निवडणूक लढण्याची ताकद ठेवलेली आहे. आमच्या देखील पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये थोडंसं बळ आलेलं आहे. आपल्याकडे बघून बघूनच आम्ही शिकलेलो आहोत. तर आपण देखील आमच्या पक्षाचा विचार करावा, जास्त करून महिलांचा विचार करावा. आमच्या पक्षामधील ज्या 4-5 महिला आहेत त्यांच्या पाठीशी भरपूर असं संख्याबळ आहे आणि निश्चितपणे आपण जर सहकार्य केलं तर निवडून त्या नक्कीच येतील. खास करून मी सांगेन, मुलुंड विभागात आमची चांगली ताकद आहे, अंधेरी विभागात आमची चांगली ताकद आहे, गोरेगाव विभागात आमची चांगली ताकद आहे. आणि संजय डोळसेजींनी सांगितलं दक्षिण मध्य मुंबईमध्ये सुद्धा आम्हाला तुम्ही असा पूर्ण मुंबईमध्ये जर आम्हाला आठवले साहेब मागतील तेवढ्या जागा दिल्यात तर खूप आम्ही देखील आमची ताकद दाखवू. आणि भगव्याबरोबर निळा देखील महानगरपालिकेमध्ये निवडून आलाच पाहिजे आणि फडकलाच पाहिजे अशी आम्ही ग्वाही देते. खरं म्हणजे आठवले साहेबांनी हा मेळावा ताकद दाखवण्यासाठी केला होता. इथल्या मुंबई प्रदेशच्या सर्व जिल्हाध्यक्षांनी चांगली ताकद दाखवली आहे, चांगलं सहकार्य केलेलं आहे. आमच्या मुंबई प्रदेशच्या अध्यक्ष उषाताई रामलू, तिच्या बरोबरीने ज्या चार जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी देखील चांगलं काम केलेलं आहे. आमचे कार्यकर्ते जे मुंबईचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्यांची सर्व टीम, त्यांचं देखील मी स्वागत करते, अभिनंदन करते. आठवले साहेबांच्यासाठी मी एवढंच बोलते खूप कष्टाने सन्माना समाजाच्या सेवेसाठी आणि हक्कासाठी आठवले साहेबांनी छातीवर घेतले घाव. सांगली जिल्ह्यामध्ये आहे त्यांचं गाव. मराठवाडा विद्यापीठाला त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलं हे नाव. म्हणूनच असेच नाही आठवले पडलं नाव, तर संघर्ष नायक असं त्यांचं पडलेलं आहे नाव, पडलेलं आहे नाव. रिपब्लिकन पक्ष आहे समाजाची शान, रिपब्लिकन पक्ष आहे समाजाची शान. आठवले साहेब नेहमीच करतात या पक्षाचं मोठं नाव. देश विदेशमध्ये त्यांनी केलेलं आहे आपल्या पक्षाचं मोठं नाव. देशाच्या राजकारणात आठवले साहेबांचं आहे मोठं काम. संविधानाच्या रक्षणासाठी दिल्लीकडे असते त्यांची धाव. ते कधीच पडून देत नाहीत आपले नाव. ते जिकडे जातील तिकडेच असते सत्तेची धाव, तिकडेच असते सत्तेची धाव. तर मित्रपक्षांनी लक्षात ठेवावं, आम्हाला नाराज असं आपण करू नये. जेव्हा आमची नाराजी तुम्हाला दिसेल तेव्हा तुम्ही कुठं असाल याची मी कल्पना करू शकत नाही. तर आठवले साहेबांना तुम्ही नाराज करू नये एवढा तुम्ही निरोप तुमच्या पक्षात श्रेष्ठीपर्यंत आमच्या रिपब्लिकन महिला आघाडीच्या वतीने आपण द्यावा, एवढंच मी आपल्याला विनंती करते. सर्वांना जय भीम करते. नमो बुद्धाय, जय भीम.
राष्ट्रवादी नेते आमचे कांबळे साहेब.